तर मी आज तुम्हाला लाल माठाचे भजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी साहित्य सांगते. हे आहे बेसन आहे, हे लाल माठ आहे, हा कांदा आहे, हे जिरं आहे, ही मिरची, कोथिंबीर आणि लसूण, आणि हे थोडासा लाल तिखट मसाला आहे, मीठ, हळद, थोडासा गरम मसाला, असं आपण सगळे हे असे साहित्य आहेत. तर तुम्हाला मी कृती करून दाखवते, साहित्य तुम्हाला दाखवलेले आहेत. तर आपण पुढे पाहूयात. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे माठाची भजी. तर तुम्ही पाहू शकाल मी कसं बनवते, तुम्हाला दाखवते. बघा, हे लाल माठ आहे, हा लाल माठ घ्यायचा आहे. हा कांदा आहे, कांद्याला पाणी सुटतं म्हणून आपण पाणी टाकायचं नाहीये. आणि असं आपण जिरं टाकून घेऊया. असं जिरं टाकायचं मस्त. आणि हे थोडंसं लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची थोडं क्रश करून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही करायचे, क्रश करून घ्यायचे. एकदाच फिरवायचे मिक्सरमधून, मस्त असं क्रश करून घेऊया आपण. मिक्सरला पण क्रश करून घ्यायचं, जास्त क्रश झालाय का बघूया आपण, अजून करूया थोडं. तर असं क्रश करून घ्यायचंय, पाहू शकाल तुम्ही. हे बघा, एवढं क्रश करून घ्यायचंय, एक असं छान असं आपण टाकून घ्यायचंय. त्यानंतर आहे ना हळद, मीठ, मसाला टाकूया आपण. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची आहे आणि थोडा मसाला टाकायचा आहे. मस्त असे चमचमीत आपण खाऊया, असे कुरकुरीत मस्त छान. तर हे सगळं मिक्स करून घेते, असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
हे सगळं असं छानपैकी जिन्नस असं हे एकत्र मिश्रण झालं पाहिजे. आणि मग आपण बेसन घालूया. बघा, असं थोडंसं बेसन घालून घेऊया. बेसन कसं जेवढं एकदम सगळंच नाही घालायचं, जेवढं मावेल ना तेवढंच घालायचं आहे. कांद्याला कसं पाणी सुटतं ना, थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी छान लागतात, नाहीतर थोडंसं तांदळाचं पीठही टाकू शकता. आणि जर असं वाटत असेल की पाणी कमी आहे तर थोडंसं लाईट पाणी टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे बघा, हे कांद्याचंच पाणी वळतं ना. तुम्ही पण करून बघा फ्रेंड्स. सबस्क्राईब करून घ्या, कोणी केलेलं नसेल सबस्क्राईब तर प्लीज करून घ्या सगळ्यांनी सबस्क्राईब, तरच तुम्हाला रोज तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार रोजच्या व्हिडिओच्या. रोज तुम्हाला व्हिडिओ येणार तर तुम्हाला त्या नोटिफिकेशनमध्ये दिसणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं, एकदम असं बघा, थोडंसं थोडंसं पाणी घालायचं. जर आपल्याला बेसन कमी वाटत असेल तर टाकायचंय. तुमच्याकडे किती साहित्य आहे त्याप्रमाणे. आपल्याला थोडे बनवायचे असेल तर बेसन थोडंच लागतं. तर मी एक जुडी घेतली होती. हाय, तर तुम्ही कमेंट्स तुमच्या तुमच्या कमेंट्स फार कमी येत आहेत आणि सबस्क्राईब पण फटाफट करा, कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फक्त सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला मी नेहमी सांगते. आणि लाईक पण करा, कमेंट्स पण करा. आणि मला रेसिपी कशी झाली तुम्ही करून बघा घरी, आणि कशी रेसिपी झाली ती कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपलं पीठ हे सगळं साहित्य रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला मी आता थोड्या वेळा असं ठेवायचं चांगलं मुरत, सगळं पाणी मीठ लागलं पाहिजे. आणि बघा मस्त कुरकुरीत असे छान असे लागतात, मस्त असं कुरकुरीत चवी चविष्ट चमचमीत असं मस्त करून बघा आणि सांगा मला कशी झाली ती. तेल टाकून घेऊया, जास्त टाकायचं नाहीये, थोडंसं टाकायचं आणि मग एकत्र करूया. बघा, तेल टाकलेलं आहे थोडंसं, आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपण कढई ठेवलेली आहे, तर आपण ऑन करून घेऊया गॅस. तर आपण गॅस ऑन करूया. लोखंडाची कढई आहे, लवकर तापते. कढई तापली ना आपण तेल टाकूया. आपण तेल घालून घेऊया.
उसाखाताची.
मग गरम झालं की कसं समजायचं, थोडंसं असं पीठ घालून पाहायचं का झालं, थोडंसं वरती आलं का समजायचं का तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल असं छान असं कडकडीत तापलेलं आहे. तर आपण भजी करायला सुरुवात करूया. असे मस्त करून घेऊया छान आणि मस्त असे खाऊया मस्त. तुम्ही पण करून बघा छान छान अशा रेसिपी. कमेंट्समध्ये मला सांगा कसे झाले होते.
Each have very good energy and temperature and can easily catch fire.
Gas थोडं, हे बघा भजी किती छान झालेत, मस्त. बघा कसे छान झाले आहेत भजी, मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. बघा चांगलं शिजू द्यायचं. कांदा शिजला की समजायचं की भजीचे पानं सुद्धा, आपलं माठाचे पानं सुद्धा छान असे शिजलेले आहेत. असा कलर आला ना मस्त का, असे मस्त भजी आहेत, चटकदार, चविष्ट, चमचमीत.
असे मस्त असे सोडायचे. तेल पण छान आता कडकडी गरम झालेलं आहे. मीडियम आचेवर ठेवायचं, एकदम असं जास्त नाही ठेवायचं, थोडंसं शिजू द्यायची छान असे. आणि असे दोन चमचा वापरायचे छान, का म्हणजे हात पण असे खराब नाही होत आपले. हाताला असं पीठ लागलेलं कोणाला नाही आवडत, तर अशी आयडिया करायची. बघ किती छान मस्त. नक्की करून बघा फ्रेंड्स आणि मला सांगा कसे झाले, काय अजून काय काय करता येईल त्यासाठी पण तुम्ही मला सजेशन करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला खरोखर ही रेसिपी आवडलेली आहे किंवा काही काही चुका असेल तर सांगत जावं मला. तुम्हाला कसं कळणार तुम्हाला आवडली की नाही, तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा सगळं आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खात राहा. लागतात एकदम छान असे, दिसायला पण किती सुंदर आहे बघा, कलर किती छान आलेला आहे. तर एक साईड अशी छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यायची आपल्याला, तळून घ्यायची आहे, सॉरी भाजून नाही, तळून घ्यायची आहे. आणि चविष्ट असे मस्त असे आपले आता रेडी होत आहेत भजी सुंदर. तर आता आम्ही ताव मारणार आहोत थोड्या वेळातच मस्त अशी. तर तुम्ही पाहणारच आहात आमची ताव आम्ही कसे मारणार आहेत. तर तुम्हीही असे घरी मस्त मस्त अशा रेसिपी बनवा, असे मस्त खा. भजी असं ना मस्त अशी खमंग अशी खरपूस एक साईडला करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे कसं छान अशी छान आतमध्ये अशी तळली जाते. तर जर आपल्याला हात असे मस्त अशी लाल माठाची छानपैकी अशी रेडी झालेली आहे बघा. लाल माठाची भाजी किती सुंदर मस्त मस्त भजी बघा. लाल माठाची भाजी ही किती सुंदर भजी अशी रेडी झालेली आहे. चला जाऊया आपण मस्त. वीर माही माही मस्त ही मी मम्मी माठाची भजी बनवलेली आहे, किती सुंदर आहे बघा.
भजी बनवले. माठ म्हणजे आपली माठ भाजी ना, लाल माठ का?
हा, लाल माठाची भजी बनवलेली आहे, खूप सुंदर अशी चविष्ट चमचमीत आणि अशी मस्त अशी भन्नाट झालेली आहे.
कुर कुरकुरीत असेल अगदी ना?
तुम्ही हा बघा ना, तुम्ही टेस्ट करून.
बघूया जरा.
माही बघ मस्त, मी टेस्ट करून बघते.
हो ग, छान एकदम कुरकुरीत झाले.
मस्त बनले.
खूप छान, किती सुंदर झाले लाल माठाची भजी.
सुंदर.
मस्त. मम्मी, तुम्हाला आवडली का?
छान आवडले.
आणि कशी झाली ती कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
कुरकुरीत झाले छान एकदम.
आणि एकदम चविष्ट, किती मस्त झालेले आहेत ना.
प्राचीन एकदम चविष्ट बनवले. तसं तुम्ही बनवा आणि मग आम्हाला सांगा कसं झालं.
की तुम्हाला रेसिपी
कमेंट्स मध्ये नक्की सांगा तुम्ही कशी झालेली आहे.
कमेंट्समध्ये.
की तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा and keep keep smiling.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.
Bye. पण येतो घरी.